महाराष्ट्रातील शेतकरी आणि सामान्य नागरिकांसाठी शासनाने एक मोठी आणि उपयुक्त डिजिटल सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रात जमीनविषयक महत्त्वाची कागदपत्रे, जसे की सातबारा उतारा, आठ अ, फेरफार नोंदी आणि ई-रेकॉर्ड्स आता थेट मोबाईलवर, विशेषतः व्हॉट्सअपच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. ही सेवा केवळ काही रुपयांत उपलब्ध होणार असून यामुळे लाखो नागरिकांचा वेळ, पैसा आणि अनावश्यक त्रास वाचणार आहे. Bhumi abhilekh विभागाने ही योजना पंधरा जुलैपासून प्रायोगिक स्वरूपात काही ठिकाणी सुरू करण्याची तयारी केली आहे आणि एक ऑगस्टपासून ती राज्यभर अंमलात आणली जाईल. या सेवेचा मुख्य उद्देश म्हणजे शासनाच्या डिजिटल यंत्रणांचा वापर करून नागरिकांना पारदर्शक, सुलभ आणि सुरक्षित सेवा देणे. या नव्या डिजिटल सुविधेमुळे नागरिकांना सेतू केंद्रे, तलाठी कार्यालय किंवा संगणक केंद्रांमध्ये जाऊन रांगेत उभं राहण्याची गरज उरणार नाही. त्याचबरोबर दलालापासून किंवा खोट्या दस्तऐवजांच्या फसवणुकीपासूनही नागरिक सुरक्षित राहणार आहेत. ही सेवा वापरण्यासाठी नागरिकांनी सर्वप्रथम Bhumi abhilekh dot Mahabhumi dot G O V dot in या भूमी अभिलेखाच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन स्वतःची नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी केवळ एकदाच पन्नास रुपये नोंदणी शुल्क आकारले जाणार असून त्यानंतर नागरिक आपल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी पडताळणी करून सेवेसाठी तयार होतील. एकदा नोंदणी झाल्यानंतर शेतकरी किंवा जमीनधारक थेट व्हॉट्सअपवरून विविध सेवा घेऊ शकतील. या डिजिटल सुविधेमध्ये तीन प्रमुख प्रकारच्या सेवा मिळणार आहेत: माहिती सेवा, सुविधा सेवा आणि सूचना सेवा. माहिती सेवेमध्ये जमिनीशी संबंधित कायदे, नियम, प्रक्रिया, मालकी हक्क याविषयी नागरिकांना प्रश्नोत्तराच्या स्वरूपात मार्गदर्शन मिळणार आहे. सुविधा सेवेमध्ये सातबारा उतारा, आठ अ, फेरफार उतारे आणि ई-रेकॉर्ड्स यांची डिजिटल आणि अधिकृत प्रमाणपत्रे थेट व्हॉट्सअपवर डाऊनलोड करता येतील. ही कागदपत्रे शासकीय कामकाजासाठी ग्राह्य धरली जातील. सूचना सेवेच्या माध्यमातून नागरिकांच्या नावावर असलेल्या जमिनीमध्ये कोणताही बदल, जसे की फेरफार नोंद, विक्री व्यवहार, वारसा नोंद झाला तर त्याची तत्काळ सूचना व्हॉट्सअपवर मिळेल. यामुळे नागरिक वेळेवर सतर्क होतील आणि कोणत्याही फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करू शकतील. या सेवेचा सर्वात मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आतापर्यंत अनेक शेतकरी जमिनीच्या कागदपत्रांसाठी कार्यालयांमध्ये वारंवार चकरा मारत असत. त्यात वेळ, प्रवास खर्च, फोटोकॉपी, प्रमाणपत्र, साक्षीदार असे अनेक टप्पे पार करावे लागत असत. आता ही सर्व प्रक्रिया घरबसल्या केवळ मोबाईलच्या माध्यमातून अवघ्या पंधरा रुपयांत पूर्ण होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या कामात गती येईल, वेळेची बचत होईल आणि शासनाच्या यंत्रणेशी थेट संपर्क राखता येईल. या डिजिटल सेवेमुळे दस्तऐवजांची सुरक्षितता, पारदर्शकता आणि विश्वासार्हता वाढणार आहे. कागदपत्रांवर छेडछाड किंवा बनावटगिरी करण्याची शक्यता कमी होईल.
डिजिटल दस्तऐवजांची नोंद शासनाकडे कायमस्वरूपी राहणार असल्याने भविष्यात त्याची पडताळणी करणेही सोपे जाईल. याचसोबत पर्यावरणदृष्ट्या देखील ही योजना फायदेशीर ठरेल, कारण कागदी कागदपत्रांची छपाई आणि साठवणूक यासाठी लागणारा खर्च आणि संसाधने कमी होतील. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.